या ठिकाणी श्री कुबेर धाम आहे, कुबेर भंडारी मंदिर, कर्नाली गाव आहे हे. तर आपण आतमध्ये जाऊन दर्शन घेऊयात. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. त्यानंतर या ठिकाणी अंगारेश्वर महादेव आहेत. ओम नमः शिवाय. या ठिकाणी सिद्धनाथ महादेव आहेत. ओम नमः शिवाय. या ठिकाणी रणछोडराय मंदिर आहे. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. दर्शनासाठी आपल्याला या रांगेतून जायचंय. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. या ठिकाणी आपण श्री कुबेर भंडारी मध्ये दर्शन घेतलेलं आहे, कुबेर महादेव मंदिरामध्ये. आणि आपण पुढे आता मार्गस्थ होऊयात. मंदिरातून आलो त्या ठिकाणाहून आपल्याला बाहेर जायचंय खाली. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. ओम नमः शिवाय. ओम ह्रीं क्लीं विश्वेश्वराय नमः. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. दर्शन घेऊन आपण या मार्गाने बाहेर पडलोय आणि आता पुढे सरळ मार्गस्थ व्हायचंय आपल्याला.
सदैव पुण्य कर्म के सहभागी बने. ओम नमो नारायण. नर्मदे हर. जय श्री राम.
रामकृष्ण हरी, नर्मदे हर. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. आपल्यापासून हरवलेले बाबा आपल्याला परत सापडले दादा. <laughs> आणि बाबांनी आपल्याला या ठिकाणी छान असा बालभोग चारलेला आहे. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. आपण पुढे आता तिलकवाडाच्या दिशेने मार्गस्थ आहोत. कुबेर भंडारी मंदिरातून सरळ वरती चढल्यानंतर अशा प्रकारचा हा मार्ग आहे. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. पुढे आल्यानंतर या ठिकाणी बघा, एक डाव्या बाजूला वस्तीवरती रस्ता जातोय, त्यांनी न जाता आपल्याला उजव्या बाजूने मार्गस्थ व्हायचंय. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. आपल्याला बघा समोर नीलकंठ धाम जे आहे दक्षिण तटावरती आपण दर्शन घेतलं होतं, ते नीलकंठ धाम पोयचा आहे नर्मदा मैयाच्या दक्षिण तटावर. आणि आपण उत्तर तटावरून चाललोय या ठिकाणी कुबेर भंडारी महादेवाचं दर्शन घेऊन. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. अशा प्रकारचा हा आपला मार्ग आहे आणि त्यांनी आपण पुढे मार्गस्थ होत आहोत. थोडंसं पुढे आलोय आपण तर या ठिकाणी मा रेवा आश्रम क्षेत्र कर्नाळी लागलेलं आहे आपल्याला. आपण पुढे मार्गस्थ होऊयात. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. सरळ मार्गाने आपण साधारण अर्धा ते पाऊण किलोमीटर आल्यानंतर या ठिकाणी बघा उजव्या बाजूला एक मार्ग खाली गेलेला आहे, त्या ठिकाणी आपल्याला जायचंय. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. या ठिकाणी खाली उतरल्यानंतर अशा प्रकारचा हा मार्ग आहे. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. रामलल्ला आश्रमापासून ते चांदोदपर्यंत आपण 6 किलोमीटर परिक्रमेतला टप्पा पार करून आलो होतो आणि चांदोदपासून ते या ठिकाणी कुबेर भंडारीपर्यंत 4 किलोमीटर म्हणजे 6 आणि 4 10 किलोमीटरचा टप्पा आपला या कुबेर भंडारी तीर्थापर्यंतचा झालेला आहे. आणि आता आपण पुढे या पगदंडी मार्गाने मार्गस्थ आहोत. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. पुढे आल्यावर बघा हा डावीकडे जाणारा रस्ता बंद करून ठेवलाय काट्या लावून आणि सरळ आपल्याला झेंडा लावलेला दिसतोय. आपल्याला सरळ या पगदंडीने चालत राहायचंय. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. अशा प्रकारचा हा पगदंडी मार्ग आहे.
रामकृष्ण हरी नर्मदे हर. हा पगदंडी मार्ग आपल्याला ज्या पद्धतीने घेऊन चाललाय त्या पद्धतीने आपण पुढे मार्गस्थ आहोत. रामकृष्ण हरी नर्मदे हर. पुढे आल्यावर बघा, मार्ग तर भरपूर फुटतात पण कोणतेच खुणा लावलेले नाहीत. याचा अर्थ हे सगळे मार्ग एकाच ठिकाणी जाणार आहेत, कारण काही शॉर्टकट काढलेले असतात तर काही लांबून मार्ग काढलेले असतात. त्याच्यामुळे सगळे मार्ग एकाच ठिकाणी जातात आहे. कधी कोणत्या मार्गाला पाणी आहे, कधी कोणत्या मार्गाला पाणी नाही, अशा प्रकारच्या घटना असतात. त्यामुळे हे एकापेक्षा जास्त मार्ग आपल्याला अशा जंगल मार्गामध्ये जर आपण कधी जात असेल तर दिसतात. हे बघा, तो पलीकडचा रस्ता आहे आता या ठिकाणी आलेला. आपण सरळ मार्गस्थ होत राहायचं आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. तर बघा, या ठिकाणी आडवा रस्ता लागलेला आहे आणि डाव्या बाजूला एक आहे आणि उजव्या बाजूला एक मार्ग आहे आणि चिन्ह तर कुठं दिसत नाही आपल्याला. तर अशा ठिकाणी आपल्याला उजव्या बाजूला जायचं असतं. हा आतापर्यंतचा अनुभव आहे आपला, बरोबर आहे. आपण उजव्या बाजूला डोकावून बघितलं तर त्या ठिकाणी चिन्ह दिसलेलं आहे आपल्याला. रामकृष्ण हरी नर्मदे हर. ठिकाणी आपण खाली चढत उतरत चढत उतरत पगदंडी मार्गाने चालत आल्यानंतर या ठिकाणी आपल्याला एक गाव लागलेलं आहे कोणतं तरी, आणि आता या गावातून आपल्याला पुढं मार्गस्थ व्हायचंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या ठिकाणी बघा, पहिलाच टर्न आलेला आहे, आपल्याला उजव्या बाजूला वळायचंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. थोडंसं पुढं आल्यानंतर या ठिकाणी गावातला सिमेंटचा रस्ता दिसतोय आपल्याला आणि इथून आपल्याला डाव्या बाजूला मार्गस्थ व्हायचंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. अशा प्रकारचा हा डाव्या बाजूचा मार्ग आहे. हे वडिया गाव आहे आणि आपण 2 किलोमीटर तो जो डांबरी सोडला आणि तिथून पगदंडी मार्ग घेतला, तिथून इथपर्यंत 2 किलोमीटरवर आलोय आपण. वडिया नावाचं गाव आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. गावात तर पूर्ण शुकशुकाट आहे, बहुतेक सर्व शेतामध्ये वगैरे कामाला गेले असतील. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या गावातून आपण सरळ पुढे आल्यानंतर या ठिकाणी पुन्हा एक आडवा रस्ता लागलाय, त्यांनी आपल्याला उजव्या बाजूला मार्गस्थ व्हायचंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या वडिया गावामध्ये आपण चाय प्रसादी आणि बालभोग घेऊन पुढे मार्गस्थ होत आहोत. पुढे आल्यानंतर या ठिकाणी बघा, वडिया प्राथमिक शाळा आहे, त्याच्या शेजारूनच एक मार्ग जातोय सरळ, त्या मार्गाने आपल्याला पुढे मार्गस्थ व्हायचंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. पाण्याच्या टाकीच्या शेजारून आणि त्या घरांच्या मधून हा मार्ग आहे.
थोडंसं पुढे आल्यानंतर या ठिकाणी बघा दोन रस्ते लागलेले आहेत, उजव्या बाजूला आणि डाव्या बाजूला. त्या ठिकाणाहून आपण सरळ मार्गस्थ झालोय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. पुढे आल्यावर परत दोन रस्ते लागलेत, त्यापैकी आपल्याला उजव्या मार्गाने जायचं ह्या पगदंडीने. रामकृष्ण हरी नर्मदे हर. असा शेताच्या कडेकडेने मार्ग आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. अशा प्रकारे या पगदंडी मार्गाने आपण परिक्रमेतली वाटचाल करत आहोत. ज्या ज्या ठिकाणी खुणा वगैरे काही येतील त्या पद्धतीने आपण त्या खुणा फॉलो करत चाललोय. काही काही ठिकाणी एकापेक्षा जास्त पगदंडी मार्ग दिसतात, तर तिथं बारकाईने निरीक्षण करायचं आहे, कारण प्रत्येक वेळेस हे मार्ग बदलत असतात. रामकृष्ण हरी नर्मदे हर. आजचा अनुभव खूप छान आहे. जंगलातून, शेतातून, शेताच्या कडेने, नर्मदा मैयाच्या तटातटाने असा आपला आजचा टप्पा चालू आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. अशा प्रकारे आपण साधारण 1.5 ते 2 किलोमीटर त्या वडिया गावापासून चालत चालत आलो इथपर्यंत. आणि इथं आल्यानंतर डाव्या बाजूला मार्गस्थ व्हायचंय. इथं येईपर्यंत शेतातून भरपूर आपण उजवीकडे डावीकडे उजवीकडे डावीकडे असं त्या पगदंडी मार्गाने फिरत फिरत इथपर्यंत आलोय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. वडिया गावापासून साधारण 3 किलोमीटर आपण या पगदंडी मार्गाने शेताच्या कडेकडेने जंगलातून वगैरे असा मार्ग, जसा आपल्याला पगदंडी मार्ग रस्ता दाखवत होता त्या पद्धतीने आपण मार्गस्थ झाल्यानंतर या वरवाडा गावामध्ये आपण येऊन पोहोचलोय. बघा इथं वरवाडा गाव सुरुवात झालेली आहे. आता आपण पुढे मार्गस्थ होऊयात. या ठिकाणी आल्यावर बघा 2 बोर्ड लागलेले आहेत. एक आहे आश्रमाकडे जाणारा. जर वरवाडा गावातील आश्रमाकडे जायचं म्हटलं तर 1 किलोमीटर आपल्याला उजव्या बाजूला जावं लागेल. आणि जर मोरिया गावाकडे नर्मदा परिक्रमा मार्गात जायचं म्हटलं तर 2 किलोमीटर डावीकडे जावं लागेल. आता या उजव्या बाजूला आपण जाऊयात. त्या ठिकाणी आश्रम आहे आणि तिथून आपल्याला नर्मदा मैयाच्या तीराने तिलकवाडा मार्ग सुद्धा आहे. इथं लिहिलेलं आहे बघा, नर्मदा परिक्रमा मार्ग तिलकवाडा मैया किनारे का मार्ग. तर आपण त्या ठिकाणाहून जाऊयात. रामकृष्ण हरी नर्मदे हर. आता आपण या मार्गाने सरळ जाऊयात. रामकृष्ण हरी नर्मदे हर. ठिकाणी वरवाडा गावातील वरणेश्वर महादेव मंदिर आहे. आपण आतमध्ये जाऊन दर्शन घेऊयात. सुंदर असं शिवलिंग आहे आतमध्ये. या ठिकाणी नंदी महाराज तिथं आहेत, त्यांचं दर्शन घेऊन त्यांच्या परवानगीने आपण आतमध्ये जाऊयात. रामकृष्ण हरी नर्मदे हर. सुंदर असं शिवलिंग आहे.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या ठिकाणी वरुणेश्वर महादेव मंदिराचं दर्शन घेऊन आपण पुढे मार्गस्थ होत आहोत. अशा प्रकारचा हा मार्ग आहे. नर्मदा मैयाच्या किनारा किनाऱ्याने आपल्याला आता तिलकवाडापर्यंत जायचंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. मंदिरापासून आपण साधारण 200 मीटर पुढे आलो असेल तर या ठिकाणी आपल्याला सुंदर असं नर्मदा मैयाचं दर्शन झालेलं आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. आणि या डाव्या बाजूने जर आपण बघितलं तर जे समोर दिसतंय ते आश्रम आहे. त्या ठिकाणी आपण आज दुपारच्या विश्रांतीसाठी आणि भोजन प्रसादीसाठी थांबूयात. रामकृष्ण हरी नर्मदे हर. आपण आश्रमात पोहोचलोय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. नर्मदा मैयाच्या किनारी वसलेलं हे वरवाडा गावातील आश्रम. या आश्रमातून आपण भोजन प्रसादी व दुपारची विश्रांती करून पुढे मार्गस्थ होत आहोत. आश्रमाच्या शेजारूनच या ठिकाणी खाली उतरायला पगदंडी मार्ग आहे. त्या पगदंडी मार्गाने आपल्याला आता पुढे मार्गस्थ व्हायचं आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. अशा प्रकारे आश्रमातून बाहेर पडल्यानंतर खाली उतरायचा मार्ग आहे आणि खाली उतरल्यानंतर आपल्याला नर्मदा मैयाच्या किनारा किनाऱ्याने पगदंडी मार्ग सापडेल. रामकृष्ण हरी नर्मदे हर. सुंदर असं नर्मदा मैयाचं दर्शन या ठिकाणून होत आहे आपल्याला. नमामि देवी नर्मदे नर्मदे हर. अशा प्रकारचा हा मार्ग आपल्याला सापडलेला आहे, पगदंडी मार्ग, आणि आपण या पगदंडी मार्गाने मार्गस्थ होत आहोत. रामकृष्ण हरी नर्मदे हर, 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 रामकृष्ण हरी नर्मदे. किती सुंदर दृश्य दिसतंय बघा या ठिकाणाहून आपल्याला. मैयाच्या किनाऱ्यावरून चालण्याचा हाच तर एक आनंद आहे की नर्मदा मैयाच्या पात्राकडे बघत बघत कितीही हळूहळू पावलं जरी पडली तरी आपला मार्ग हा लवकर संपतो. रामकृष्ण हरी नर्मदे हर. नर्मदा मैयाच्या प्रवाहामुळे या टेकडीचा किती भाग वाहून कोरून गेलेला आहे बघा, आणि आपण त्याच्या शेजारून शेजारून मार्गस्थ आहोत. या ठिकाणी बघा आजूबाजूच्या गावातले सर्व पशुधन मालक या ठिकाणी गुरं घेऊन येतात चारण्यासाठी, आणि त्यांना विचारलं तर त्यांचं असं म्हणणं आहे की या ज्या येड्या बाबळी दिसतात या येड्या बाबळी पाण्यामध्ये डुबलेल्या असतात ज्यावेळेस पावसाळा असतो त्यावेळेस, म्हणजे किती पाणी या ठिकाणी येत असेल बघा. रामकृष्ण हरी नर्मदे हर.
रामकृष्ण हरी नर्मदे हर. नर्मदा मैयाच्या किनारे किनाऱ्याने जसा मार्ग आता तिलकवाड्यापर्यंत आहे आपल्याला, त्याच्यामुळं आपल्याला वरचे तीर्थ भेटतील का नाही माहीत नाही, कारण वरती चढायला तर या ठिकाणाहून कुठूनच रस्ता दिसत नाही आपल्याला. तीर्थ जरी नाही लागले तरी नर्मदा मैयाच्या किनाऱ्या किनाऱ्याने आपण चाललोय म्हणजे करोडो तीर्थ या नर्मदा मैयाच्या काठावरती आहेत. या ठिकाणी असलेला प्रत्येक दगड, पाण्याचा प्रत्येक थेंब म्हणजे तीर्थच आहे. त्यांचं दर्शन घेत नामस्मरण करत करत आपण मार्गस्थ आहोत. अशा प्रकारचा हा पगदंडी मार्ग आहे नर्मदा मैयाच्या किनाऱ्या किनाऱ्याने. रामकृष्ण हरी नर्मदे हर. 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 आश्रमातून निघून साधारण 3.5 किलोमीटर झालेत आणि अजूनही आपला हाच मार्ग आहे. खूप सुंदर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. नमामि देवी नर्मदे नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या ठिकाणी समोर आल्यानंतर बघा एक नर्मदा मैयाला येऊन भेटणारी उपनदी या ठिकाणी आपल्याला लागलेली आहे आणि पलीकडं नर्मदा मैया आहे. आता आपल्याला या मैयाला पलीकडं क्रॉस करून जायचंय, पण आता कसं जायचंय हा मार्ग शोधावा लागेल. रामकृष्ण हरी नर्मदे हर. आपण या पाऊल वाटेने चाललोय आता. या ठिकाणी जिथं पाण्याचा प्रवाह कमी असेल तिथून आपण या मैयाला ओलांडून पलीकडे जाणार आहोत. रामकृष्ण हरी नर्मदे हर. ही नर्मदा मैया नाहीये, त्याच्यामुळे आपण त्यातून जाऊ शकतो. रामकृष्ण हरी नर्मदे हर. ही समोरून जी आलेली मैया आहे ती अश्वपर्णी मैया आहे आणि अश्वपर्णी मैया या ठिकाणाहून वाहत येत जी समोरून नर्मदा मैया आहे आपल्या बघा उजव्या हाताला नर्मदा मैया दिसतेय, तर नर्मदा मैयाला जाऊन पुढे भेटतीये. तर या प्रवाहातून आपल्याला पाण्यातून यावं लागतं आणि मग पुन्हा आपल्याला हा मार्ग चालू झालेला आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. मार्ग काढत काढत शोधत शोधत आपण या पाऊल वाटेला लागलोय आणि आता पुढे आपला या पाऊल वाटेने तिलकवाडापर्यंतचा मार्ग चालू आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. आज थोडा कमी सर्व आपला परिक्रमेतला प्रवास हा नर्मदा मैयाच्या तटातटाने किंवा शेताच्या कडेकडेने झालेला आहे. आत्ता संध्याकाळचे 5 वाजलेले आहेत. आपण तिलकवाडापर्यंत पोहोचण्यासाठी अजून साधारण 2 ते 2.5 किलोमीटर बाकी आहे.
अशा प्रकारचा हा नर्मदा मैयाच्या तटातटाने मार्ग आहे. नर्मदा मैयाचा प्रवाह आपल्यापासून साधारण 400-500 फूट लांब आहे आणि आपण या तटाने चाललोय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. अशा प्रकारे हा नर्मदा मैयाचा तट आहे आणि आपण या मार्गाने चाललोय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. आपण नर्मदा मैयाच्या किनाऱ्यापासून आपण दुसरा मार्ग घेतलेला आहे. पाऊलवाट पगदंडी वाटच आहे हा आणि या पगदंडीने आपण चाललोय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. आपण नर्मदा मैयाच्या तटापासून आता थोडंसं लांब आलोय आणि गावातला मार्ग आपल्याला शोधत शोधत चाललोय आपण गावातला मार्ग. अशा प्रकारचा पुढं मार्ग आहे. 5:30 वाजलेले आहेत. आश्रम कुठं लागतंय आपल्याला ते बघूयात. रामकृष्ण हरी नर्मदे हर. वरती नर्मदा मैयाच्या तीरावरून वरती येण्यासाठी जो पगदंडी मार्ग लागला होता त्याच सरळ पगदंडी मार्गाने आपण आलोय. कुठंच दुसरा मार्ग घेतलेला नाहीये आणि हा मार्ग सरळ आता गावात चाललाय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. सरळ पुढे आल्यानंतर एक आडवा रस्ता लागलाय. त्या आडव्या रस्त्याला आपल्याला उजव्या बाजूला वळायचंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. नर्मदा मैयाच्या तटापासून साधारण अर्धा किलोमीटरवरती हा आडवा रस्ता आहे. आडव्या रस्त्याने वळाल्यानंतर पहिलं घर लागले आपल्याला एक. रामकृष्ण हरी नर्मदे हर. उजव्या बाजूला वळाल्यानंतर त्या घरांच्या पुढं थोडंसं निघालो की आपल्याला हा डांबरी मार्ग लागलेला आहे. या मार्गाने अजून आपल्याला 1.5 ते 2 किलोमीटर जायचंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. दुपारी भोजन प्रसादी घेतली त्या आश्रमापासून साधारण 6.5 किलोमीटर आल्यानंतर नर्मदा मैयाच्या किनाऱ्यावरून वरती येण्यासाठीचा पगदंडी मार्ग होता. त्या पगदंडी मार्गाने आपण वरती आलोय आणि त्यानंतर आपल्याला हा पुढे डांबरी मार्ग लागलेला आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. बघा डाव्या बाजूला मार्ग चाललाय पण त्याने आपल्याला वळायचं नाहीये. निघाल्यापासून आपण जो डांबरी लागला त्या डांबरीने सरळ पुढे मार्गस्थ आहोत. रामकृष्ण हरी नर्मदे हर. तिलकवाडा शहर आपल्याला आता दिसायला लागलेलं आहे आणि अजून साधारण अर्धा एक किलोमीटर जायचं आहे आपल्याला. आज थोडा उशीरच झालाय आपल्याला पोहोचायला. रामकृष्ण हरी नर्मदे हर. नर्मदा मैयाच्या तटातटाने आपल्याला किती वेळ गेला हे कळालंच नाही आणि थोडासा उशीरच झाला आज, तरी 15 एक मिनिटात आपण आश्रमापर्यंत पोहोचतोय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. अशा प्रकारचा हा मार्ग आहे. आपण सरळच चाललोय, अजून कुठेही वळालो नाही आपण. रामकृष्ण हरी नर्मदे हर. आपण सरळ या ठिकाणी आल्यानंतर बघा पुढे आपल्याला आडवा रस्ता लागलेला आहे. त्या आडव्या रोडने आपल्याला उजव्या बाजूला वळायचंय. उजव्या बाजूला वळाल्यानंतर अशा प्रकारचा मार्ग आहे हा. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या मार्गाने सरळ जायचंय आपल्याला.
पुढं वळण आलं की तुम्हाला सांगतोच. आल्यानंतर एक आडवा रस्ता लागलाय, त्याही रस्त्याने आपल्याला सरळ मार्गस्थ व्हायचंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या ठिकाणी बघा तिलकवाडा पोलीस स्टेशन असा सरळ आपल्याला एक कमान लागलेली आहे आणि या कमानीतूनही आतमध्ये जायचंय. या पोलीस स्टेशनच्या पाठीमागच्या साईडला आश्रम आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या दोन इमारतींच्या मधून आपला मार्ग आहे. अशा प्रकारे आपण मारुती धाम आश्रमापर्यंत तिलकवाड्यात पोहोचलोय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. नर्मदा मैयाच्या तटालाच आश्रम आहे हे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. आजच्या 40व्या दिवसाच्या पडावामध्ये आपण तिलकवाडा येथील मारुतीधाम आश्रमामध्ये रात्रीच्या विश्रांतीसाठी थांबलोय. आजच्या परिक्रमेतला आपला एकूण प्रवास झालेला आहे 25 किलोमीटरचा. रामकृष्ण हरी नर्मदे हर. भेटूयात पुन्हा उद्या पुढच्या पडावामध्ये.